राज्यातील कृषी, आरोग्यसह विविध क्षेत्रातील शाश्वत विकासासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता एआय उपयोजना, ॲप्स तसंच तंत्रज्ञानाच्या उपयोगासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र शासन आणि गुगल यांच्यात एआय फॉर महाराष्ट्र सामंजस्य करार करण्यात आला. एआय तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं कृषी आणि आरोग्य क्षेत्रात शाश्वत बदल होण्यासह सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचावेल, असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला.
From Team Google, as rightly said, Googlers. I'm also Googler because I day in and day out use Google and YouTube. So I must also be called a Googler. I think this, uh, this is a very historic day where we are uh, partnering with each other to make uh, the lives of people better. I think this has been a one of the fastest partnership which I have witnessed, because just a few weeks back, uh, I met uh, Sanjay Gupta ji and uh, we had a small talk on how A I is affecting our lives. And he informed me that uh, how their different uh, center of excellences are doing and how a lot of applications they are creating, a lot of uh, platforms they are creating, which are changing, uh, not just businesses, but also the lives of people. And then I told him that uh, we are also thinking of creating one center of excellence in Nagpur on A I. And I think uh, it was a time where both of us thought that uh, this can be a mutually beneficial partnership. And uh, I must thank uh, both the teams for putting this partnership on paper in the fastest time. I think when uh, we are in the era of uh, artificial intelligence, speed matters. And, uh, you know, as you're telling me uh, that uh, in last six months, the A I has changed a lot. And next six months, it will change further. So I think it's such a fast emerging thing, fast changing thing. And I think uh, today, when the entire world is driven by technology, I think the first thing which should positively affect through technology is governance.
Google इंडियाच्या मुंढवा येथील कार्यालयात करण्यात आलेल्या या कराराप्रसंगी मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी, उपमुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव श्रीकर परदेशी, गुगल इंडियाचे भारतातील प्रमुख आणि उपाध्यक्ष संजय गुप्ता, नागपूर येथील ट्रिपल I टीचे संचालक प्राध्यापक डॉक्टर ओम प्रकाश काकडे, ॲक्सिस माय इंडियाचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक प्रदीप गुप्ता उपस्थित होते. आज संपूर्ण जग तंत्रज्ञानानं चालत असून तंत्रज्ञानाच्या मदतीनं प्रशासन चालवणं हा अतिशय सकारात्मक बदल आहे, असं सांगून उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की महाराष्ट्र शासन कायमच अशा अभिनव प्रयोगांना प्रोत्साहन देत आहे. गेल्या सहा महिन्यात एआय तंत्रज्ञान वेगानं बदललंय. या तंत्रज्ञानात याच वेगानं बदल अपेक्षित असल्यानं त्याच्या उपयोगासाठी वेगानं पावलं उचलणं गरजेचं असून त्यादृष्टीनं कमी वेळात झालेला हा करार सकारात्मक दिशेनं उचललेलं पाऊल आहे. नव्या तंत्रज्ञानात लोकांचं जीवनमान बदलण्याची क्षमता असून अशा तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. गुगल ही जगातील मोठी तंत्रज्ञान कंपनी असून गुगलनं तयार केलेली विविध नवी ॲप्लिकेशन्स लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी मदत करतात. गुगलसोबतच नागपुरात एक ए आयचे उत्कृष्टता केंद्र निर्माण करत आहोत. त्याही पुढे जाऊन विविध सात क्षेत्रात शाश्वततेसाठी व्यापक भागीदारीसाठी गुगलसोबत हा करार करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळं पुणे हे एआय संदर्भात जगाच्या नकाशावर येईल, असंही फडणवीस म्हणाले. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात आपण प्रवेश केला असल्याचं सांगून ते पुढे म्हणाले की आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात शाश्वतता हवी आहे. मुख्यतः आपल्या सर्वांचं जीवन शेतीच्या शाश्वततेशी संबंधित आहे. राज्यात हवामान बदल, ओला आणि सुका दुष्काळ असे शेतीवर परिणाम करणारे विविध प्रश्न असून तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं आपण कृषी क्षेत्रात शाश्वतता आणू शकतो, अनेक गोष्टींचा अंदाज बांधू शकतो, असंही उपमुख्यमंत्री म्हणाले. आज सामान्य माणसांपर्यंत उत्तम आरोग्य सेवा प्रदान करणं महत्त्वाचं आहे. शहरीकरणाच्या युगात उत्तम आरोग्य सेवा समाजातील शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवणं अवघड ठरतं. प्रशिक्षित व तज्ज्ञ डॉक्टर दुर्गम किंवा ग्रामीण भागात जायला तयार नसतात. ग्रामीण भागातील सर्वसामान्य माणूस आरोग्य सुविधांसाठी शासकीय रुग्णालयांमध्ये जात असतो. अशावेळी एआय सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून दर्जेदार आरोग्य सेवा अधिक चांगल्या प्रकारे समाजातील शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचवू शकतो, असंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की जागतिक स्तरावर मोठ्या कंपन्या भारताबद्दल विचार करताना माहिती तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं बंगळुरूचा उल्लेख करतात. मात्र भारताची स्टार्टअप राजधानी महाराष्ट्र आहे. भारतातील सुमारे वीस टक्के स्टार्टअप आणि पंचवीस टक्के युनिकॉर्न महाराष्ट्रात आहेत.
या करारामुळं पुण्याबाबतही जागतिक स्तरावर बोललं जाईल. यापूर्वी मुंबई पुण्यापुरती मर्यादित असलेली स्टार्टअपची इकोसिस्टीम आज मोठ्या स्वरूपात स्तर दोन आणि स्तर तीन शहरात पोहोचली आहे. तीस ते पस्तीस टक्के स्टार्टअप कृषी क्षेत्रात तयार होत असून याद्वारे आजचे तरुण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं जीवनमान बदलत आहेत फड असंही फडणवीस म्हणाले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तंत्रज्ञानाच्या मदतीनं थेट लाभ पोहोचवण्याचे सक्षम यंत्रणा बनवल्यामुळं सामान्य माणसापर्यंत योजनांचा लाभ शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचतो आहे. त्यामुळं गेल्या नऊ वर्षात भारतात पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वर आल्याचंही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नाविन्यता आणि उद्योजकतेतील भागीदारीमुळे गुगल राज्यातील स्टार्टअप इकोसिस्टीमला तसंच उद्योजकता विकासाला एआय तंत्रज्ञान पुरवून सहकार्य करणार आहे. तसंच कौशल्य प्रशिक्षण आणि शिक्षण, आरोग्य, कृषी, पर्यावरण, नगर नियोजन, वाहतूक नियोजन अशा क्षेत्रासाठी या कराराद्वारे गुगलचं सहकार्य लाभणार आहे. शासकीय सेवांमध्ये नाविन्यता आणून सामान्य माणसांपर्यंत शासकीय योजना प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी देखील तंत्रज्ञान उपलब्ध होणार आहे.